मानवतेला काळीमा फासणारी घटना कोल्हापूरमध्ये घडलेली आहे. पुरोगामी कोल्हापूरमध्ये क्रूरतेचा कळस घातलेली ही घटना राजारामपुरीमधील एका महिलेबाबत घडलेली आहे. या महिलेला 2 महिन्यापासून साखळदंडाने बंदिस्त करून क्रूर वागणूक दिली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. महिलेला तिच्या कुटुंबियांनीच बांधून ठेवले असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. सुटका करण्यात आली त्यावेळेस या पीडित महिलेची अवस्था इतकी बिकट होती की तिला धड चालताही येत नव्हते. मी घराबाहेर पडू नये म्हणून मला बांधून ठेवलेलं होतं असा दावा महिलेने केलेला आहे. सारिका साळी असे साखळदंडाने बांधून ठेवलेल्या महिलेचे वय नाव असून ती साधारण 40 वर्षाची आहे. ही गतिमंद असल्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिला साखळदंडाने बांधून ठेवले होते असे सांगण्यात येत आहे. या महिलेची प्रकृती बिघडलेली असल्यामुळे तिला प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले असून याबाबत अधिक तपास पोलीस करत असून संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
साळी, वय 40 वर्ष या नावाची महिला होती. ह्या महिलेला साखळदंडाने घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे व तेच बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांना सदरची माहिती दिली. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी महिला अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोहोचलो असता एक महिला साखळदंडाने बांधलेली होती. तिला 3 कुलपं लावलेली होती व साखळदंड देखील तिला बांधलेला होता, तो गळ्यात अडकलेला होता. अतिशय भयानक परिस्थिती होती. आम्ही चाव्या शोधल्या, परंतु 2 चाव्या मिळाल्या कुलपाच्या, एक चावी मिळत नव्हती. त्यानंतर आम्ही एक चावीवाला बोलवून त्या चावीवाल्याकडून चावी बनवून त्या महिलेच्या गळ्यातील कुलूप काढलेला आहे. सदर महिलेला प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी यांच्यासह ही ह्या ठिकाणी राहत आहे व ती महिला साधारणतः 1.5 ते 2 महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे. त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी CPR hospital या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्याबाबत तिच्यावरती उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई राजारामपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी आम्ही करीत आहोत.